शुभ सकाळ मित्रांनो, आपण आज आलो आहे सकाळी 6 वाजता लालबाग परळला. काहीतरी एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी आणि ते खूप खास आहे आणि माझ्यासाठी पण खूप खास आहे, कारण माझा हा पहिला एक्सपिरियन्स आहे या गोष्टीसाठी. तर आपण तिकडे जाऊन बघूया की कसं काय ती गोष्ट, म्हणजे सांगणार नाही मी तर ती गोष्ट होते वगैरे. आपण तिकडे जाऊन तुम्हाला सांगतो, कारण त्यासाठी मी रात्री इकडे आलो होतो, पण रात्री ती नव्हती झालेली, कारण काही कारणं असतात, कारण ती गोष्ट व्हायला खूप टाईम लागतो. आणि रात्री आपण आलो, सगळं बघितलं, पण नाही झाल्यामुळे परत रिटर्न फिरलो आणि परत थोडासा आराम करून परत आपण सकाळी लवकर उठून पोहोचलो इकडे. तर आपण इकडे आता निघूया. आणि आता प्रज्योत, माझ्यासोबत प्रज्योत आहे, रात्री मयूर होता. तर आपण गणेश संकुलच्या सेकंड गेटला आहोत आणि सेकंड गेटवर तुम्ही ट्रॉली बघू शकता केवढ्या साऱ्या आहेत. आणि आज बाप्पांचे पण खूप सारे आगमन आहेत, आज आहे, उद्या आहे, म्हणजे लागोपाठ 3 दिवस आगमन चालू होणार आहे आपल्या बाप्पांचे. आणि हे सगळं तुम्ही ट्रॉली बघू शकता. आपण रात्री म्हणलं तर रात्री पण आपल्याला दोन मध्ये म्हणजे मोटरमध्ये निघताना बघितलेले आपण. आणि हा आहे आपला सेकंड गेट गणेश संकुलचा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सोबत सुप्रसिद्ध मूर्तिकार अरुण दत्ते सर आहेत. तर अरुण दत्ते सर, आपल्याकडे हे मंडळ किती वर्षापासून आहे?
हे मंडळ गेल्या 3 ते 4 वर्षापासून आपल्याकडे आहे आणि रेसकोर्सचा गणपती महालक्ष्मी मंडळ तर खूप नामचीन मंडळ आहे. आणि यावर्षी त्यांचा 75 वर्ष आहे, सॉरी, यावर्षी त्यांचा 50 वर्ष आहे.
50.
तर खूप धूमधडाक्यात त्यांनी यावर्षी खूप मेहनत घेतली एवढी मोठी मूर्ती करायची. मंडळाचं खूप प्रेम आहे माझ्यावरती आणि मंडळाचा यावर्षी विचार होता की आम्ही यावर्षी करायचं का ते मोठं करायचं. त्याच्यामुळे त्यांनी ज्या त्यांची मूर्ती माझ्याकडे जेव्हा आलेली सुरुवातीला तर 10 फुटाची होती, 10 ते 11 फुटाची. पण आज त्यांनी गेल्या 3 वर्षामध्ये ही मूर्ती आता 32 फुटांत झालेली आहे. ही तुम्ही बघत असाल मागे 18 फुटाची बॉडी आहे आणि त्याच्या मागे प्रभाव लावून ही मूर्ती 32 फूट जाईल. पण यावर्षी त्यांनी खूप मोठं पाऊल उचललं आहे. आता बघू तो लोकांना किती आवडेल ही मूर्ती.
पण दादा, तुम्हाला अशी मूर्ती साकारायची आयडिया कशी सुचली?
मंडळाने एक रेफरन्स दिलेला मला स्केचचा, तर त्या स्केचप्रमाणे आणि मंडळाशी डिस्कस करून मी थोडं स्केचवरती गेलो आणि थोडं आमच्या पद्धतीमध्ये गेलो. तर आम्ही अशा सगळ्यांच्या विचाराने हा गणपती करतो.
आणि दादा, अशी ही मूर्ती उभारायला आपल्याला किती दिवस लागले?
तर काम तर गेल्या एक महिन्यापासून चालू आहे, पण वेळ जास्त असल्यामुळे आपण हळूहळू थोडं काम करतो आणि येणाऱ्या शेवटच्या क्षणामध्ये आपण 1-2 दिवसामध्ये तो गणपती फिनिश करून टाकतो.
आणि दादा, शेवटचा प्रश्न की तुम्हाला या वर्षात सर्वात जास्त आवडलेली तुम्ही काढलेली मूर्ती कोणती आहे?
एक तर पहिले परळचा महाराज आहे आणि आता ही मोठी मूर्ती तुम्ही बघत असाल, ही पण आता उत्कृष्ट बनणार आहे. प्रभाव लागेल. रेसकोर्सची मूर्ती तुम्ही बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला.
आपल्याबरोबर सुरेख अशी डोळ्याची आखणी करणारे म्हणजेच प्रशांत दादा आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याशी थोडी बातचीत करूया. तर दादा, तुम्ही किती वर्षापासून डोळ्याची आखणी सुरू केली?
मी गेली 15 वर्ष करतो आणि वयाच्या खूप लहान वयापासून चालू केलं. आता 15-16 वर्ष झाले आता.
म्हणजे आणि दादा, म्हणजे तुम्ही सर्वात पहिली म्हणजे जी आखणी केली असेल ती कोणत्या मंडळाच्या गणपतीची केली होती?
मंडळाची नव्हती, घरगुती मूर्ती होती. लालबागचा राजा होता 18 इंचाचा. आम्ही घाबरत घाबरत केलेली.
म्हणजे ती सुंदरच झाली असेल.
नाही, घाबरत केलेली, सुंदर नव्हती झाली नव्हती, माहिती नाही, थोडी केलेली सुंदर.
आणि दादा, जी तुम्ही आता आखणी केली आहे त्यात तुम्ही असं म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा काही खास असं काय?
बदल दरवर्षी मी करत असतो कामामध्ये, कारण जसं चेंज होतात जसं गोष्टी, ज्या ज्या प्रकारे बदल होतो त्या त्याप्रमाणे मी पण थोड्या थोड्या गोष्टी बदलत राहतो. तेच तेच काम ठेवलं तर मला वाटतं कामामध्ये पण तेच तेच पण येतो. लोकांना वेगवेगळ्या प्रकारे देव बघायला आवडतो, त्या त्याप्रमाणे आपल्याला पण बदल, कलाकार म्हणून अपडेटेड राहणं गरजेचं असतं. जर मी तेच काम केलं तर वेगळे पण माझं राहणार नाही, कदाचित त्या गोष्टी पुढे चार लोक तसेच करायला लागतील. त्यामुळे दरवर्षी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न असतोच माझा.
दादा, जी तुम्ही आता ह्या वर्षी म्हणजे जी डोळ्याची आखणी केली ती सर्वात आवडती आखणी कोणती आहे?
असं असा विभाग करणं जरा चुकीचं वाटतं.
हा, ते तर बरोबर.
सर्वच आखण्या महत्त्वाच्या आहेत माझ्यासाठी. त्या त्या वेळेला समोर बसल्यावर जे सुचतं देवाबद्दल ते किंवा त्या मूर्तीबद्दल ते मला वाटतं माझं बेस्ट असतं. त्यातल्या सर्वात मोठी म्हणजे खेतवाडीच्या राजाचा मान यावर्षी मला दिला त्यांनी. त्याबद्दल जरा मला खूप मन लावून मी 3-3.5 तास बसून मी काम केलं. थोडा आनंद एक कलाकार घेतो काम करताना वेगळा, तसा आनंद मी त्याच्या त्या मूर्तीत घेतला असं सांगता येईल.
आणि जर दादा म्हणजे ती मूर्तीला तर तुम्हाला 3.5 तास लागले, तर मॅक्झिमम बाकीच्या मूर्त्यांना तुम्हाला किती तास लागतात?
मला 40 मिनिटं मॅक्स लागतात.
मॅक्स 40 मिनिटं.
म्हणजे जी छोटी मूर्ती असेल 10-12 फूट असेल तर 40 मिनिटं लागतात, तर मोठी असेल तर 1-1.5 तास लागतात.
आपल्याबरोबर महालक्ष्मीचा विघ्नहर्ता या मंडळाचे अध्यक्ष आणि खजिनदार सोबत आहेत. तर आपल्या अध्यक्षांना काही प्रश्न विचारूया. तर सर, आपण या आपल्याला मंडळाचं अध्यक्षपद किती साली भेटलं
2007 साली.
आणि तुम्हाला अध्यक्षपद मिळाल्यानंतर आपल्या तरुण पिढीला तुम्ही कसं प्रोत्साहन करता?
यहाँ पे मंडल के बाल मित्र मंडल के सभी यंग जनरेशन जो साथ में जुड़े, मैं यही चाहता हूँ कि सब यंग आगे बढ़े और जो हमें जो काम किया वो उन लोग को सिखा के आगे वो यही बाल मित्र मंडल ये 50वां साल है तो उसको बढ़ावा दे और आगे लेके जाए. हम लोग ने तो यहाँ तक लाए, तो अभी वो यंग जो जनरेशन है अभी वो आगे बढ़े और ये कार्य आगे बढ़ाए, हम लोग को यही चाहते हैं.
पुढे जाऊ.
और अजून तर आपले मंडळातर्फे काही योजना राबवल्या जातात, त्या काय काय योजना आहेत आणि ट्रस्टी आहेत का आपल्या मंडळाचे?
आमच्या मंडळाचे अध्यक्ष हेडली फाउंडेशनचे ट्रस्टी बी आहेत.
ट्रस्टी पण आहे आणि
ते blood camp, medical camp, cancer पेशंटना पीडितांना मदत, औषधं म्हणा, सर्व बाबतीत लहान मुलांना, विद्यार्थ्यांना बुक, छत्री
cancer बुक विद्यार्थी लोग का बुक भी हम लोग देते हैं. कोई स्कूल का जो फीस रहता है तो वो फीस भी हम लोग भरते हैं. उसमें मतलब एजुकेशन में हम लोग आगे बढ़ के काम करते हैं. कैंसर पीड़ित को भी जो भी अच्छा मतलब बहुत ये रहेगा कैंसर पीड़ित तो हम लोग 5,000 का ही उसको चेक देते हैं. ऐसा हम लोग का मंडल का तरफ से भी।
फिक्स केलं आहे आम्ही, ते एक अमाऊंट फिक्स केलं. आणि ते म्हणजे आता लहान मुलं आहेत त्यांना रेनकोट, नर्सरी KGचे त्यांना दप्तर वगैरे, स्कूल बॅग ते बी वाटप करतात ते.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्याबरोबर महालक्ष्मीचा विघ्नहर्ता या मंडळाचे काय सदस्य जोडले. तर दादा, तुमचं नाव काय?
नाव दिलीप बाळकृष्ण बिरवाडकर.
हा,
मी या मंडळामध्ये गेले 15 वर्षापासून कार्यरत आहे. अजून पण मी
कारभार सांभाळतो.
तर दादा, मला एक प्रश्न आहे की या जे तुम्ही यंदाची मूर्ती रेखाचित्र केलंय, ते रेखाचित्राची संकल्पना कोणाला सुचली आणि ते ज्याने रेखाचित्र काढले त्याचं नाव सांगू शकता का?
ॲक्च्युली कसं आहे, आमचा आधी काही प्लॅन नव्हता की आम्ही काय संकल्पना या वर्षी आणणार आहे, because आमचं 50वं वर्ष होतं. आणि ते बोलतात ना, देवाच्या कृपेने यांची इच्छा होती की माझा सोशल मीडिया थ्रू एक चित्रकार आहेत पुण्याचे रेखाचित्रकार निखिल पांडू म्हणून, प्रयागचा आर्ट, म्हणजे ते खूप अंडररेटेड आहे. ते त्यांचे संकल्पना चांगल्या असतात, पण लोकांपर्यंत अजून त्यांचं नाव नाही आहे, सोशल मीडियावर पण एवढं नाही आहे. आणि एक माझी इच्छा होती की यावर्षी मंडळाचा कॉन्सेप्ट मी डिझाईन करावा, तर त्यांची मला खूप हेल्प लागली आणि आमच्या दोघांच्या मदतीने आम्ही एक अशी संकल्पना यावर्षी साकारली आहे जी महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत झालेली नाही असं मला तरी वाटतं.
तर दादा, आपण या थोडं संकल्पनेबद्दल सविस्तर काही माहिती देऊ शकता?
ॲक्च्युली ही संकल्पना आहे, शंकराचा अवतार आहे आणि शंकराचा अवतार हा त्रिपुरासूरचा वध करताना दाखवलेला आहे. आणि त्यामध्ये जेव्हा वध होत होता तेव्हा त्यांच्यासोबत विष्णुदेव सुद्धा होते, सूर्यदेव सुद्धा होते, चंद्रदेव सुद्धा होते. आणि ते तिन्ही देव, विष्णुदेव आम्ही त्यांच्या प्रभावाच्या वरती दाखवलेले आहे आणि सूर्यदेव आणि चंद्रदेव हे लेफ्ट आणि राईटच्या दोन्ही प्रभावावरती आहे आणि गरुड हे त्यांचे वाहन आहे.
मित्रांनो, आपल्याबरोबर महालक्ष्मीचा विघ्नहर्ता याचे खजिनदार जोडलेले आहेत, त्यांना आपण काही प्रश्न विचारूया. तर तुमचं पहिलं नाव सांगू शकता आम्हाला?
माझं नाव दत्तू तुकाराम खामकर, पेटनेम सागर.
ओके. ओके. तर तुम्ही जवळजवळ आपलं मंडळ 1976,
76 साली स्थापना केली मंडळाची.
त्यानंतर कशी वाटचाल होती आतापर्यंत?
आतापर्यंत म्हणजे सुरुवातीला छोटी मूर्ती बसवत होतो आम्ही. जसजसं जनरेशन पुढं पुढं येत गेलं ना, तसं तसं मूर्ती थोडी मोठी करत गेलो. सर्व सण वगैरे आम्ही जसे पारंपरिक रीतीमध्ये साजरे करत गेलो. जसं ब्लड कॅम्प आहे, फूड डोनेशन आहे, जसं मुलं सर्व हे कार्यक्रम आम्ही करत गेलो ते सर्व.
आणि जेव्हा अध्यक्ष कधी बिझी असतात तेव्हा तर भार खजिनदार आणि सेक्रेटरीवर येतो, तर तेव्हा तुम्ही कसं हँडल करता?
हां, तेव्हा आम्ही जेवढे आमचे मंडळाचे सभासद आहे, कार्यकर्ते, जेव्हा अध्यक्ष बी आमचे मंडळाचे अध्यक्ष हरीशभाई धारिया, त्यांनाही खूप काम असतं, तेही त्यांच्या बिझी शेड्यूलमधनं आम्हाला वेळ देऊन हे सर्व करतात. आज ते आमचे अध्यक्ष म्हणून त्यांची इच्छा होती की 50 वर्ष आपलं धूमधामने व्हावं, जोरदार व्हावं आणि आपली मूर्ती भव्य अशी वाटावी, ती त्यांची आणि आमच्या मंडळाची इच्छा होती. ते ते जरी नसले तरी त्यांच्या बी मध्ये आम्ही सर्व कामं करतो आणि ते आम्हाला सजेशन देतात, डायरेक्शन करतात, एक व्यवस्थित सांगतात समजावून की बाबा असं नाही असं करायचं आपण सर्व मंडळांनी, या प्रकारे मंडळ आपल्याला पुढे घेऊन जायचं.
आणि जर आता तुम्ही बोललात की आजचं आगमन असं महाआगमन तुम्ही असं दाखवणार, तर त्याची खासियत म्हणजे आजची त्या आगमनाची खासियत काय आहे?
हां, दाखव.
आजचं आकर्षण आमचं आज म्हणजे मूर्तीचं आहे.
म्हणजे खास आकर्षण काय असणार?
जे आम्ही मूर्ती जे बनवले ना, त्रिपुरा सुद्धा तो वध दाखवलाय, विष्णू भगवान आहे ते त्रिशूळ ते वध करताना ती मूर्तीचं आमचं ते एक कॉन्सेप्ट आहे. ते आम्ही यावर्षी आम्ही ही मूर्ती सिलेक्ट केली की आम्ही आमचे वाजवत गाजवत आमच्या मंडळात ती मूर्ती घेऊन जातो.
जरा आपल्या मंडळाबद्दल माहिती सांगू शकता?
खरं तर सांगायला गेलं, आमचं हे मंडळ 1976ची जी स्थापना आहे, यंदाचं आमचं हे 50 वर्षाकडे वाटचाल आहे आमची. तर ह्यावेळी एक भव्य दिव्य अशी आम्ही कन्सेप्ट एक लोकांसमोर आम्ही आणतोय. ठीक आहे, या कन्सेप्टमध्ये आमचे जे अध्यक्ष आहे त्यांची एक अशी भरपूर मनापासूनची जी इच्छा होती की 50 वर्ष असं साजरा करा की लोकांच्या दिमागात असला पाहिजे, की लोकांना आपण काय संदेश देतोय, आपण लोकांना काय देतोय, याचा आपण एक आगळं वेगळं एक असलं पाहिजे. जे आम्ही जेव्हा आमचे जे जुने कार्यकर्ता होते, जसे 76पासून जशी स्थापना होती तेव्हा आम्ही मूर्त्या ज्या बसवल्या त्या छोट्या असायच्या मूर्त्या. आता जसं जसं काळाना काळ तसा बदल होत चाललेला आहे, तसं आम्हीही बदलत चाललेलो आणि आमच्या ह्याच्यात तिथे बदल होत चाललेला आहे. तर यंदाचं आम्ही हे जे स्वरूप जे आम्ही आता जे रेखाचित्र जे आम्ही केलेलं आहे, ते जे रेखाचित्र जो आकारणारा मुलगा आहे तो पण सातारकर मुलगा आहे. त्यांनी तिथून आम्हाला सगळं गायडन्स केला, तिथून आम्ही गायडन्स केला, अध्यक्षांनी बसून आम्ही सगळं व्यवस्थापन करून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आखल्या. आणि यंदाची जी मूर्ती आहे ती तुमच्यासमोरच आता येणार आहे पूर्ण होऊन, आणि ती तुम्ही बघा, ती तुम्हाला नक्कीच आवडेल आणि याला नक्कीच तुम्हाला प्रतिसाद त्याचा चांगलाही मिळेल.
तर मला एक विचारायचं आहे, तुम्ही यंदाची जी मूर्ती हे केली रेखाटली, त्या मूर्तीतून तुम्ही पब्लिकला काय संदेश देता?
प्रत्येक तुम्ही एखादी गोष्ट जर तुम्ही करायला लागणार तर त्याच्यासाठी तुम्ही जिद्द सोडू नका. पहिली गोष्ट आहे. आमचा मंडळात आम्ही जेव्हा लहान मूर्ती आणायचो किंवा छोटे छोटे, आम्ही तेव्हा खूप लहान होतो आणि आम्हाला जो आता सपोर्ट जो अध्यक्षांनी दिला आहे तो एक चांगला सपोर्ट दिलेला आहे आम्हाला. म्हणून कोणतीही गोष्ट करायला गेलं तर तुम्ही हार मानू नका, तुम्ही जिद्द सोडू नका, तुम्ही एखादी गोष्ट करत राहा, करत राहा, त्याचं फळ नक्की निघेल, तुम्हाला नक्की मिळेल. कारण का परळ वर्कशॉपमधून मूर्ती काढणं हे खूप, आम्ही जेव्हा पहिला जेव्हा आम्ही बघत होतो की आमची मूर्ती कधी येणार या परळ वर्कशॉपमध्ये, मोठा अरुंधती जसे आमची मूर्तिकार मोठे कधी आम्ही यांच्या येणार, तर आज त्या अध्यक्षांवरती बापांची कृपा आहे, तर त्याच्यामुळे हे सगळं घडलेलं आहे आणि खूप चांगल्या गोष्टी अजूनही पुढे घडतील असं हे आम्ही बापाच्या चरणी प्रार्थना करतो.
ओके.
तर नमस्कार मंडळी, आपल्याबरोबर महालक्ष्मीचा विघ्नहर्ताचे जे मंडळाचा गणपती आहे, त्याला जे धोतर घालतात ना, ते आपले दादा सागर दादा आपल्यासोबत जोडलेले आहेत. त्यांना थोडं काय विचारूया. तर दादा, तुम्ही हे कधी सुरुवात केली?
सुरुवात हे लॉकडाऊनपासून झालेला, गेल्या एक 8 वर्ष झाले मी या क्षेत्रामध्ये आहे. म्हणजे काय बोलतात ते, माझी पहिली सुरुवात झाली ती लहान गणपती.
म्हणजे घरचा गणपती तुम्ही घरगुती. तर तुम्ही म्हणजे असं कोणाकडून शिकला की?
नाही, कोणाकडनं शिकल्यात नाही, म्हणजे मी हे आवड झालेली निर्माण झाली, लोकांना बघत बघत आलोय. जे या क्षेत्रामध्ये माझ्या मोठे दिग्गज आहेत त्यांना बघत बघत आलो आणि आज त्यांच्यासोबत काम करायची संधी भेटली.
आणि दादा, यंदाच्या वर्षी थोडं असं आकर्षक असं धोतर कोणत्या मंडळाच्या गणपतीला नेसवलं?
तसे तर काही फॅसिलिटीज नाहीत, पण सर्वेच माझ्यासाठी एक चांगला हा सर्वात हा एक आहे महालक्ष्मीचा विघ्नहर्ता.
ते तर आहेच दादा, पण असं
त्यानंतर मग माटुंगाचा उर्मिल पोलीस मंडळ आहे, खारचं एक चिंतामणी म्हणून एक आहे आणि एक आहे एक शिवाजीनगरचं जे अरुणदादाकडे छोटी मूर्ती होती 22 फुटाची, त्यांनाही देतो.
त्याला पण तुम्ही धोतर नेस.
ते विष्णूंचा प्रभाव आणि खूप सुंदर आहे हे वाटतं, म्हणजे काल त्यांनी रंगवून ठेवलेलं, मी बघितलं तेव्हा त्या लोकांना.
खूप खूप भारी वाटत.
आणि खूप मोठं प्रभाळ आहे आणि याच्यावरती अजून शेषनाग पण येणार आहे.
बघू शकता तुम्ही प्रभाव.
आणि याची बाप्पाची हाईट मला वाटतं का 30च्या वरतीच आहे.
32 फीट आहे.
हा.
भारी है, भारी है, भारी है, भारी है. अभी अंदर नहीं है, अंदर नहीं है, मारो और जोर से.
तर आपल्याला आता भेटलेलं आहे महालक्ष्मीच्या विघ्नहर्ताची मानाची टोपी आणि आपण ती घातली आहे आणि किती सुंदर दिसते दोन्ही साईडून. आणि प्रज्योतला पण भेटली आहे आणि हर्ष तर भाई छावा छावा भाई 21 एकदम. महालक्ष्मीचा विघ्नहर्ता, महालक्ष्मीचा विघ्नहर्ता बाहेर आला बघू शकता आपला महालक्ष्मीचा विघ्नहर्ता.
गणपती बाप्पा मोरया. दादा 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 चला निघूया आपण पण, थोडं लेट होईल. दादाने खूप हेल्प केली मंडळाने, खूप भारी वाटलं. आम्ही एकदम पहिल्यांदाच आलेलो, पण दादाने एवढी हेल्प केली, असं वाटलं की आपलाच मंडळ आहे. खूप भारी वाटलं. बोलायसाठी thank you. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? कलांगणमधून मी आज बघितलं आतमधून गणपती निघताना म्हणजे आगमन त्याचं, आणि प्रॉपर म्हणजे आपण त्याचं प्रॉपरपणे सगळं दाखवलं की कसं चालू होत, म्हणजे थोड्या थोड्या गोष्टी दाखवल्या आहेत, म्हणजे त्याचं कलरिंग असू दे, आखणी असू दे, त्याचं म्हणजे काय काय जे एलिमेंट असतात, म्हणजे त्याला गरुड असू दे किंवा काय काय कुठं म्हणजे तिकडे झालं, त्रिशूळ असू दे, कसं बनतं म्हणजे किंवा कसं लावलं जातं, बिल्डिंग कशी होते, म्हणजे खूप काही. आणि आपण सकाळी काहीतरी 4ला निघालेलो आणि आता आपण घरी चाललोय काहीतरी 6 वाजता, आणि खूप म्हणजे जास्त मेहनत घेतली आहे व्हिडिओसाठी. आणि thanks for महालक्ष्मीचा विघ्नहर्ता, आम्ही त्यांनी आम्हाला एकदम संधी दिली की आम्ही एवढं शूट करू शकू एवढं सगळं. आणि आम्ही म्हणजे सगळ्यांना आपण भेटलो, अरुण दत्ते दादाला भेटलो, प्रशांत दादाला भेटलो, आणि त्यांना भेटून तर बाई खूप चांगलं वाटलंय. म्हणजे आता आज काय झोप लागणार नाही मला. तर सबस्क्राईब करा तुम्ही या चॅनलला आणि लाईक करा या व्हिडिओला, आणि मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओ नंतर. जय हिंद, जय महाराष्ट्र, Ganpati Bappa Morya. तर आपण आता आहोत गणेश गल्लीच्या बाहेर आणि गणेश गल्लीचा आपला गेटचं तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आता चालू केलंय काम. आणि आपला थोडे दिवस आपला बाप्पाचं आगमन आणि होणार आहे आणि सोमवारी आपला बाप्पाचं मुखदर्शन आहे, तर ते पण बघायला का आहे आपला. तर आपण आता बघू शकता लालबागच्या राजाचं जे आपलं डेकोरेशन आहे किंवा गेट जो आता रेडी झाला आहे, म्हणजे आता म्हणजे खूप फास्ट फास्ट काम चालू झालं आहे. आणि आता किती एवढं आवाढव्य गेट दिसतं तुम्हाला लालबागच्या राजाच्या गल्लीमध्ये. आणि तुम्ही बघू शकता वरती किती सुंदर असं केलं आहे. आज आता लाइटिंग चालू होते पण परत बंद झाले आता.
आहोत चिंतामणीच्या गेटला आणि गेटच्या समोर तुम्हाला काय दिसतं की एवढं सुंदर असं केलं आहे. मी बघितलं माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आणि आता चिंतामणी आतमध्ये आहे, आपण त्याचं पण दर्शन घेणार आहोत लवकर. आणि आपल्या मागे आहे काळदेवता महागणपतीचं गेट, तो बघ किती सुंदर असा केला आहे. तर आपण आता आलो आहे रंगारी बदक शाळेमध्ये आणि याचा गणपती आजच त्याचं आगमन झालं आहे आणि गणपती बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. तर हा आपला आहे परळचा राजाचा गेट आणि आपली रामनगरी अवतरली आहे आपल्या परळमध्ये. किती सुंदर असा आहे. पण आता आपण थोडं आतमध्ये जाऊन एक्सप्लोर करूया. तर आपण आता आलो आहे परळच्या राजाच्या गेटच्या आतमध्ये आणि समोर तुम्हाला बघू शकता की राम मंदिर किती सुंदर बनवलं आहे आणि त्या समोरच आपल्याला परळच्या राजाचा मंडप दिसतं आणि तो आता आतमध्ये विराजमान झाला आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला थोडासा एकदम किंचित असा दिसतो आहे परळचा राजा आणि आतमध्ये तो दिसतो थोडा थोडा करून ब्लॅकमध्ये आणि मागेच आपल्याला राम मंदिर बघायला भेटतं. तर आपण आता आलो आहे परळच्या इच्छापूर्तीला आणि तो पण आता विराजमान झाला आहे आणि त्याचं पण आता काम चालू झालं आहे. बाहेरून तुम्हाला दाखवतो मी. समोर आता आहे परळचा महाराजा आणि हीच ती बॅलन्सवाली मूर्ती आहे 1 डिग्रीवाली आणि किती सुंदर अशी बनवली आहे अनुज सरांनी आपल्या.